2024 मध्ये देशाच्या राजकारणात देखील अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. राजकीय वर्तुळातून मोठ्या घटना समोर आलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांसाठी अत्यंत आश्चर्यकारक होत्या. राजकारणातील याच घटनांमुळे सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. आज आपण 2024 मध्ये देशाच्या राजकारणात नक्की कोणत्या महत्त्वपूर्ण घटना घडल्या आणि त्याचा देशातील जनतेवर नक्की कशा प्रकारे परिणाम झाला, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात spreadit. पहिली महत्त्वपूर्ण राजकीय घटना आहे लोकसभेमध्ये एनडीएचा झालेला विजय. देशाने 2024 मध्ये लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून देशाचे राजकीय भविष्य ठरवले. 543 जागांसाठी पार पडलेल्या या निवडणुकीत भाजपने सर्वाधिक 240 जागा जिंकून पहिल्या क्रमांकाचे स्थान मिळवले, तर काँग्रेसने 99 जागा जिंकून दुसऱ्या क्रमांकावर बाजी मारली. एनडीएला सगळ्यात जास्त बहुमत मिळाल्याने विजय झालेले आहेत. 4 जून 2024 रोजी निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. 2024च्या लोकसभा निवडणुकीने भारतीय राजकारणाला नवीन दिशा दिली. भाजपच्या विजयासोबतच विरोधी पक्षांच्या वाढत्या प्रभावामुळे आगामी काळात राष्ट्रीय राजकारण अधिक स्पर्धात्मक होणार असल्याचे स्पष्ट झाले. दुसरी महत्त्वाची राजकीय घटना म्हणजे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेले अभूतपूर्व यश. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती भुईसपाट झाल्याचे दिसले, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये फडणवीस सरकार आलेले आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या जास्त जागा निवडून आल्या, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. या महायुतीमध्ये भाजप पक्ष, शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे. याआधी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होते. तिसरी महत्त्वाची राजकीय घटना म्हणजे 2024च्या हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप पक्षाने मिळवलेला विजय. यावर्षी हरियाणामध्ये भाजपने सलग तिसऱ्यांदा विजय होऊन हॅट्रिक मिळवलेली आहे. हरियाणामध्ये याआधी कुठल्याच एका पक्षाचे सरकार सलग 3 वेळा निवडून आलेले नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला हरियाणामध्ये काहीसा फटका बसला होता. भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करता येत नसल्याने पक्षाचे कार्यकर्ते देखील निराश झाले होते. परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र चित्र बदलले आणि हरियाणामध्ये भाजपचा विजय झालेला आहे. चौथी महत्त्वाची राजकीय घटना म्हणजे झारखंडमधील विधानसभा निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी सत्ता राखलेली आहे. हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस राष्ट्रीय जनता दलाने भाकप माले यांचा समावेश होता. या india आघाडीने झारखंड विधानसभेमध्ये 81 पैकी 56 जागा मिळवून विजय मिळवलेला आहे. india आघाडीला 2/3 एवढी मते मिळालेली आहेत. पाचवी महत्त्वाची राजकीय घटना म्हणजे दिल्ली मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना तुरुंगवास आणि राजीनामा. 2024च्या भारतातील प्रमुख राजकीय घटनांमध्ये अरविंद केजरीवाल यांचा राजीनामा आणि त्यानंतर घडलेली राजकीय उलथापालथ महत्त्वाची मानली जाते. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी सप्टेंबर 2024 मध्ये मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला, ज्यामुळे दिल्लीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली.
दिल्लीच्या दारू धोरण प्रकरणात केजरीवाल यांना अटक करण्यात आली होती. त्यांना तब्बल 5 महिने तुरुंगात राहावे लागले. सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केल्यानंतर त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याचा धक्कादायक निर्णय घेतला. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.